लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बारा नोव्हेंबरच्या भागामध्ये तो डीलर कलाला धमकी देत असतो. काहीही झालं तरी तुझं दुकान मी इथे ठेवू देणार नाहीये, गुपचूपपणे तू मला दुकान दे, नाहीतर नाहीतर तुझ्या दुकानाची काय अवस्था करेन बघ, असं म्हणत तो दादागिरी करायला लागतो. आजूबाजूचे सगळे दुकानदार कलाला समजवायला लागतात, कला कला अगं नको, ही लोक गावगुंड आहेत, ही तुझं दुकान पण पाडतील आणि मग तुझ्या हातात काहीच राहणार नाहीये, तू सह्या कर बरं. पण कला हट्टाला पेटलेली असते, कला सह्या करायला तयार नसते. मग तो बिल्डर आता आपल्या गुंडांना आत पाठवतो आणि जा, हिचं सगळं दुकानाचं नेस्तनाबूत करून टाका, हिचं दुकान या जागेवरती अजिबात राहिलं नाही पाहिजे, आत्ताच्या आत्ता हे दुकान तुम्ही पाडून टाका, असं म्हणत दुकान पाडण्यासाठी तो आपल्या माणसांना आतमध्ये पाठवतो आणि सगळं अस्ताव्यस्त दुकानातलं पसारा करायला लागतो. जे प्रेमाने मावळे बनवलेले असतात, ज्या सगळ्यामध्ये प्रेम ओतून हे दुकान उभं केलेलं असतं, ते दुकान पूर्णपणे नेस्तनाबूत होताना बघवत नाही आता इकडे कलाला आणि कलामध्ये येते, कलामध्ये येते आणि थांबवा थांबवा, काय चाललंय हे सगळं, तुम्ही आमचं दुकान असं पाडू शकत नाही. यावरती बाजूचे दुकानदार म्हणतात, कला तू बाजूला हो, अगं ही गुंड आहेत, ही गुंड तुला सुद्धा काही ट्रीटमेंट देऊ शकतात, तू या सगळ्यामध्ये बाजूला हो, तुला त्रास होईल, असं म्हणत ते कलाला बाजूला करतात. पण कलाचं दुकान हे कलाचं खूप प्रिय असतं, कलासाठी ते एक फक्त दुकान नसतं तर तिचा जीव अडकलेला असतो आणि त्यामुळे कला या सगळ्यामध्ये काही कुणाचं ऐकायला तयार नसते आणि कला ते दुकान वाचवण्यासाठी त्या लोकांना थांबवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत असते. पण आता तोपर्यंत दिनकर पण तिकडे असतो आणि कले कले थांब, ते लोक गुंड आहेत, पण ती गुंड आता इतक्या थरालातील हे कलाला माहीत नसतं आणि आता बिल्डर त्यांना इशारा देतो, द्या रे पेटवून हे दुकान. सगळं अस्ताव्यस्त सामान टाकल्यावरती दुकान पेटवून देण्यासाठी बिल्डरने सांगितल्यावरती आता रॉकेलोतून ते दुकान पेटवून दिलं जातं. क्षणात भरभर भरभर करत ते दुकान आता पेटायला लागतं आणि कलाचा जीव इकडे जळायला लागतो. आपलं दुकान वाचवण्यासाठी, दुकानामधल्या वस्तू वाचवण्यासाठी कला आगीत उडी घेते. सगळेजण कलेला समजवत असतात, कला नको, कला नको, आत जाऊस, तू बाहेर ये, कला तू बाहेर ये. पण कला ऐकायला तयार नसते, कारण तिचा जीव अडकलेला असतो त्या दुकानामध्ये. तिला या सगळ्यामध्ये दुकान वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करायला लागतात. ती आता एक आपला आपल्या परीने जो प्रयत्न करता येईल तो प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असते आणि आता ती एक कंबळ घेते, ते कंबळ घेऊन दुकानातील लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करते. इकडे आग विझव, तिकडे आग विझव, असे अनेक शर्थीचे प्रयत्न करत असते, पण या सगळ्यामध्ये तिला काही यश यायला मागत नसतं. यश तिच्या दिशेने येतच नसतं, कारण कारण ही आग भडकवलेली ही खूप मोठी असते आणि कला या सगळ्यामध्ये आता गुरफटून जाते, स्वतः सुद्धा पूर्णपणे आगीच्या लपेट्यामध्ये येते. आता कलाचं हे सगळं चालू असताना इकडे रजनी सांगायला येते, आबा सगळी तयारी झालेली आहे, मला वाटते की आपण आता पूजनाला घेऊया, अद्वैत कुठे आहे? यावरती आबा म्हणतात, अद्वैत त्याच्या रूममध्ये आहे, त्याला आपण बोलवूया आणि आता हे पूजनाची तयारी सुरू करूया.
यावरती आता इकडे सरोज म्हणते, तुम्ही तर पूजन करायला सुरुवात कराल हो, पण या सगळ्यामध्ये ती कुठे आहे महाराणी? महाराणी अजूनही काही आलेलीच नाहीये असं म्हणत इकडे आता सरोज या सगळ्यामध्ये कला आलेली नाहीये तर तुम्ही पूजन कसं करणार असं म्हणते. यावरती इकडे आता आबा म्हणतात, हे बघा कला पूजन करायला नक्की येईल, कारण कला या सगळ्यामध्ये उगाचच उशीर करणारी नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा कला येणार, आपण वाट पाहूया. यावर संगीता म्हणते, आबाजीराव मी एक काम करते, मी कलेला फोन करते आणि बोलावून घेते. यावरती आबा म्हणतात, थांबा विणबाई, मी तुम्हाला सांगतोय ना कलेचं काहीतरी महत्वाचं काम असल्याशिवाय या सगळ्यामध्ये कला काही उशीर करणार नाहीये, त्यामुळे आपण जरा वाट बघूया की कलाची. तोपर्यंत इकडे नैना चिडते आणि काय चाललंय, कलाचाच फक्त पाडवा सण आहे का, आमचा पण पाडवा आहे, आम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये पहिला पाडवा साजरा करणार आहोत, पण कला फक्त मोठी आहे आणि तिलाच हा सगळा मान मिळणार, म्हणून आम्ही तिची वाट बघत तिष्ठत बसायचं का, आम्हाला आमचा पाडवा नाही का साजरा करायचा, असं म्हणत इकडे तोरा तोरात आता मात्र इकडे कलाविषयी नैना बोलत असताना आबा म्हणतात, थांब नैना, काय तुला तिष्ठत बसायला लागले, येईल कला, करूया आपण सुरुवात असं म्हणत आता बिचारी संगीताची सगळ्यांच्या समोर घुसमट होत असते. आबा फोन करायला नको म्हणत असतात, पण इकडे सरोज, रोहिणी, नैना सुद्धा आपली पोरगी ही या सगळ्यामध्ये कलालाच या सगळ्यामध्ये आता मात्र हे करत असते आणि त्यासाठी तिला आता वाईट वाटत असतं. त्यावरती आता मात्र इकडे नैना चिडते आणि काही नाही, खूप झालं हा, हे अति झालेलं आहे, या सगळ्यामध्ये मला आता कंटाळा आलाय, कारण ना सारखं आपलं कला कला कला, मला तर या घरात काही मान नाही, मोठी असली म्हणून काय झालं, इतकं सगळं करण्याची काही गरज नाहीये असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता आबांना ओरडत असते आणि राहुल तिला या सगळ्यामध्ये समर्थन करत असतो. आबा म्हणतात, थांबा, अजिबात कुणी काही बोलणार नाहीये, येईल कला, होईल तोपर्यंत अद्वैतला खाली बोलवून घ्या असं आता आबा म्हणत असताना इकडे तोपर्यंत काजू येते. काजूला समजलेलं असतं की आपल्या दुकानाला आग लावण्यात आलेली आहे, त्यामुळे काजू तिकडे येते आणि बाबा काय झालं यावरती आता इकडे दिनकर म्हणतो, बघ तरी या लोकांनी आपलं दुकान जाळलंय, बरं इतकंच नाही, दुकान फक्त जाळलं नाही तर कला आपली आतमध्ये आहे, दुकान वाचवण्यासाठी कला सुद्धा आतमध्ये गेले असं म्हणत इकडे आता दिनकर काजूला सांगायला लागतो. त्यावरती दिनकर विचार करतो, तोपर्यंत संगेला मी फोन करून ठेवतो आणि काजू तिथल्या लोकांना सांगते, तुम्ही काय करताय हो, तुम्ही नुसते बघत बसलाय, या सगळ्यामध्ये माझी कलाताई आतमध्ये आहे, हे लोक त्यांची कुरघोडी करतायत, आपलं आमचं दुकान जाळण्याचा प्रयत्न करतायत आणि तुम्ही नुसते बघून राहिलायत. त्यावरती आता बाजूची लोक, आजूबाजूची लोक जरा अलर्ट होतात आणि कलाला मदत करण्यासाठी किंवा तिला वाचवण्यासाठी सगळेजण पुढे येतात, पण त्याच वेळेला बिल्डर त्यांना धमकी देतो, खबरदार खबरदार जर कोणी पुढे गेलं तर, कारण जर कुणी कलाला वाचवायला पुढे गेलं तर या सगळ्यामध्ये ते दुकान जळलं ना, जो पुढे वाचवायला येईल त्याचं प्रत्येकाचं दुकान जळेल असं म्हणत धमकी दिल्यावरती जो माणसं वाचवायला पुढे आलेली असतात ती आता एक पाऊल मागे टाकतात. आणि आता इकडे काजू म्हणते बाबा मी वाचवते. यावरती दिनकर म्हणतो एकतर कला आत अडकले, तू आत जाऊन अडकलीस तर मी कुणाकडे बघू, मी आत जातो असं म्हणत दोघं जण आत जाण्यासाठी हे करत असतात. तोपर्यंत इकडे आता संगीताला फोन येतो. संगीताला दिनकर फोन करतो आणि दिनकर संगीताला फोन करून सांगतो, संगे कुठे आहेस तू? संगीता म्हणते मी तर इकडे घरी आहे, तुम्ही कुठे आहात, काय झालंय, तुमचा आवाज का असा येतोय? यावरती दिनकर म्हणतो संगे आपलं दुकान जाळलंय आणि आपलं दुकान जाळून कला या दुकानात अडकलेली आहे, आपल्या दुकानाची सगळी सगळी आग झालेली आहे, काही गुंड आले आपलं दुकान खरेदी करायला लागले आणि त्यानंतर कलाने त्यांना नकार दिला तर त्यांनी आपलं दुकान जाळलंय संगे असं म्हणत आता इकडे सगळी घडलेली बित्तम बातमी आता दिनकर सांगत असतो आणि लोकांचा आवाज, तिकडे लोक जे बोलत असतात, कला आतमध्ये अडकले, कोणी मदतीला तयार नाही, हा सगळा आवाज संगीता ऐकते आणि संगीता हतबल होते. यावरती रजनी म्हणते काय झालं संगीता वहिनी, काय झालं? पण संगीताला चक्कर येते, ती आता खाली कोसळते, तिचं बीपी डाऊन होतं आणि आता सगळेजण काय झालं काय झालं म्हणत आता तिकडे तिच्याजवळ येतात. रजनी म्हणते पाणी देऊ का? नैना म्हणते मम्मा काय झालं? तोपर्यंत आता इकडे सोहम पाणी घेऊन येतो. रजनी म्हणते आण लवकर पाणी. संगीताला पाणी प्यायला दिलं जातं. आबा म्हणतात काय झालं विहीणबाई? यावरती संगीता म्हणते यांचा फोन आला होता, कला दुकानात अडकले आणि दुकानाला आग लावलेली आहे गुंडांनी असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. दुकानाला आग लागले आणि म्हणून कलाला उशीर झालाय. आता मात्र आबांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावरती रजनी म्हणते काळजी करू नका, अद्वैतला घेऊन तुम्ही निघून जा. यावरती आता संगीताला खूप रडायला येतं. संगीता म्हणते कले कले आणि आता ती रडायला लागते. संगीता पुढचा मागचा कोणताही विचार न करता धावत अद्वैतकडे येते. अद्वैतराव अद्वैतराव चला लवकर. अद्वैत आता आठवत असतो. अद्वैत म्हणतो काय झालं, तुम्ही एवढ्या घाबऱ्या घुबऱ्या का झालेल्या आहात, पाणी प्या पाणी प्या असं म्हणत अद्वैत तिला पाणी देतो, शांत करण्याचा प्रयत्न करतो. संगीता म्हणते पाणी नको, तुम्ही चला आत्ताच्या आत्ता. अद्वैत म्हणतो काय झालंय तुम्ही सांगा तरी मला, तुम्ही असं घाबरघुबर होऊन तुमची तब्येत खराब होईल, तुम्ही मला सांगाल का की नक्की काय झालंय ते? यावरती संगीता रडायला लागते आणि सांगते आमच्या जगदंबा भांडाराला कुणीतरी आग लावली. यावरती अद्वैत म्हणतो काय आग लावले? यावरती संगीता म्हणते आणि हो त्याच्यामध्ये कला अडकले, दुकान वाचवण्यासाठी कला आतमध्ये गेली आणि ती आत अडकून पडली. अद्वैत म्हणतो काय? यावरती आता इकडे संगीता सांगायला लागते चला अद्वैतराव तुम्ही लवकरात लवकर माझ्यासोबत चला, आता आम्हाला कोणच वाचवू शकत नाही, कलाला कोण वाचवणार असं म्हणत ती अद्वैतला घेऊन खाली येते आणि दोघं जण दुकान वाचवण्यासाठी निघतात. तोपर्यंत सरोज चिडते, अद्वैत तुला काय जायची गरज आहे, त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांचा प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतील, त्यात तुला पडायची गरज नाहीये. ती जाईल एकटी बाई, तू नको जाऊस असं म्हटल्यावरती अद्वैत चिडतो. आणि आई, अगं काय असं बोलतेस तू? या सगळ्यामध्ये तिकडे खरे दुकानात अडकले, खरेचं दुकान जळलंय, ती दुकानाच्या आत आहे, तिला वाचवायला कुणी येऊ नये म्हणून गुंडांनी धमकी दिले, मग तिला वाचवायला जायला नको? एकट्या या जाऊन तिकडे काय करतील? फक्त खरेचे बाबा तिकडे आहेत आणि कोणी नाहीये, त्यामुळे मला जायलाच पाहिजे. यावेळेला आता अद्वैत आईला चांगलंच सडेतोड उत्तर देतो आणि तिकडून तो निघतो. इकडे संगीता आणि अद्वैत निघतात. सरोज विचार करते, हा तर माझ्या हाताबाहेर गेलाय, पण मी जो डाव टाकलाय तो अजूनही माझ्या हातात आहे. या दुकानाला जाळून या कलाचा असा काही माज मी उतरवेन ना, तिला माझ्या पायाशी आणल्याशिवाय राहणार नाही, असा कपटी विचार सरोज करत असते. पण तिला माहीत नसतं नियतीचा फेरा जेव्हा फिरतो ना तेव्हा भल्या भल्यांची वाट लागते. हा नियतीचा फेरा श्रीमंत बघत नाही, गरीब बघत नाही, न्याय देताना तो फक्त सच्चाई बघतो. आणि आता इकडे संग इकडे आता सरोजला तिच्या तिच्या जो श्रीमंतीचा माज आलेला असतो, जो काही कारस्थान केलेलं असतं, ती नियती तिला अशी काही धडा शिकवणार असते की त्याची तिला कल्पनाच नसते. त्यामुळे कल्पना नसल्यामुळे आपल्या या सगळ्यामध्ये ती आता मनातल्या मनात मांडे खात असते, चला हिचं दुकान हे झालं, मी यशस्वी झाले. पण करा बिचारी जीवाच्या आकांताने आता वाचवा वाचवा माझं दुकान वाचवा. कलाला जीवाची पर्वा नसते, पण दुकानाची आग थांबवलं तिला हे असतं, कारण आपल्या स्वतःच्या जीवापेक्षा तिला दुकान प्रिय असतं, कारण याच दुकानावरती अनेक वर्ष त्यांचा संसार चाललेला असतो. कलाने याच दुकानावरती खऱ्यांचं कुटुंब पोसलेलं असतं. या दुकानाशी तिच्या भावना असतात, म्हणून दुकान वाचवण्यासाठी ती प्रयत्न करते. तिकडे असलेल्या अंबाबाईचा फोटो घेते, तो फोटो उराशी कवटाळते आणि कला रडायला लागते. कला फोटो घेऊन तिथे बसते, तोपर्यंत इकडे आता बाजूची लोक वाचवायला तयार नसतात. काजू त्यांना आवाहन करत असते, काय करताय तुम्ही? तुम्ही या बिल्डरच्या धमक्यांना घाबरताय का? अहो एक मुलगी तुमच्यासमोर जळती आहे, आमचं दुकान जळतंय, पण तुम्ही पाणी ओतून पण आग विझवायचा प्रयत्न करत नाहीयेत का? सगळेजण घाबरतात आणि बिल्डरकडे पाहतात. बिल्डर म्हणतो, विझवा विझवा, जो कोणी आग विझवेल त्याचं दुकान नाही जाळलं तर नाव नाही सांगणार, असं म्हणत बिल्डर धमकी देत असतो. कुणीही या सगळ्यामध्ये काही पुढे यायला तयार नसतं. आणि आता इकडे दिनकर आणि काजू हे दोघंच जण जगदंबा भांडार जे काही जळतं आहे त्याच्यावरती पाणी ओतून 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 ते आता विझवण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यांचे प्रयत्न तुटपुंजे पडत असतात. एवढं एवढंसं बादली बादली पाणी ओतून ही आग थांबणारी नसते, पण तरी सुद्धा काहीतरी प्रयत्न करायला पाहिजेत म्हणून ते आग विझवत असतात. आणि बा-, बाजूची लोक मख्खपणे बघत बसतात, कुणीही पुढे येत नसतं. दिनकरला काय करू काय करू नको त्याला काही कळतच नसतं.
क- समोर काहीही पर्याय दिसत नसतो, सगळा अंधार आणि इकडे आगीमध्ये जळलेलं दुकान आणि त्यात अडकलेली आपली मुलगी, हे सगळं बघून दिनकर शेवटचा निर्णय घेतो. काहीही झालं तरी माझा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या कलेला मी बाहेर आणणार. म्हणून दिनकर आत जायला निघतो. होऊ दे काय व्हायचं ते, असं म्हणत तो आतमध्ये एंट्री करतो. पण सगळ्यांना दिसत असतं आत जाऊन काही उपयोग नाही. जशी कला अडकले तसा दिनकर पण अडकणार, म्हणून सगळेजण त्याला अडवतात आणि आता थांबवतात. ह्या सगळ्या प्रकार चालू असताना अद्वैत आणि त्याच्या मागोमाग बाईकवरती सोहम पण येतो. सोहम तिकडे येतो आणि आता अद्वैत दिनकरला थांबवतो. काय करताय तुम्ही बाबा? यावरती आता इकडे चांदे चांदेकरांना म्हणजेच अद्वैत चांदेकरला लगेचच दिनकर म्हणतो की माझी कला आत अडकले, या लोकांनी आमचं दुकान जाळलंय, दुकान जाळून कलेला आत अडकवलंय, कला आतमध्ये आहे, तिला वाचवा. दुकान तर वाचवणं आता काही हातामध्ये नाहीये. पण आता मात्र अद्वैत म्हणतो थांबा, आपण करू काहीतरी, असं म्हणत अद्वैत आता या सगळ्यामध्ये कलाला वाचवण्यासाठी आत जायला लागतो. तोपर्यंत इकडे आता दिनकर म्हणतो अद्वैतराव अद्वैतराव. आता अद्वैतला अस्थमाचा त्रास असतो, त्याला या आगीच्या घुसमटीमध्ये अजून त्रास होणार असतो, पण पुढचा मागचा कोणताही विचार न करता अद्वैत कलासाठी आतमध्ये उडी मारतो. म्हणजे अद्वैतच्या अंगामध्ये खरं तर माणुसकी, प्रेम, आपुलकी हे सगळं असतं, पण सरोजने कुठेतरी त्याची जडणघडण अशी केलेली असते की हे सगळं मारून तो आता वेगळाच अद्वैत झालेला असतो. पण या कठीण प्रसंगामध्ये अद्वैतचं खरं रूप समोर येतो. कला इकडे जगदंबाईचा फोटो घेऊन तिकडे बसलेली असते आणि अद्वैत आतमध्ये कंबळ घेऊन येतो. आतमध्ये ब्लँकेट घेऊन अद्वैत येतो आणि खरे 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 अगं काय करतेस तू, इकडे आग लागले. कलाला खरं तर उठण्याची पण भान नसतं, ती आगीकडे एकटक पाहत असते. ही आग म्हणजे आपल्या आपल्या पूर्ण स्वप्नाला लागलेली आग असते आणि आपलं स्वप्न पूर्णपणे आगीत जळताना बघून कला हतबल होत एकटक पाहत असते. अद्वैत येतो आणि खरे उठ, काय करतेस तू, अगं चल बाहेर चल, आगीच्या जोळीमध्ये पूर्ण दुकान आहे, अगं तू अशी काय करतेस, असं म्हणत तो कलाला भानावरती आणण्याचा प्रयत्न करतो. कला अद्वैतकडे पाहते पण तिच्या डोळ्यात ओळखीचे भावच नसतात. ती पूर्णपणे एका अनोळखी माणसाकडे बघते किंवा पूर्णपणे काहीतरी वेगळंच दृश्य बघते असे तिच्या डोळ्यामध्ये भाव असतात. आणि आता ती अद्वैतकडे पाहते. अद्वैत तिला उचलतो, तिला उचलून बाहेर आणण्याचा प्रयत्न करतो, पण या गडबडीत अंबाबाईचा फोटो तिकडेच खाली पडतो, जगदंबाईचा फोटो खाली पडतो आणि कलाला अद्वैत धरतो आणि तिला बाहेर आणण्याचा प्रयत्न करतो. जेणेकरून अद्वैतचा हेतू हा असतो की काहीही झालं तरी कलाला वाचवावं. मग कलाला घेऊन तो बाहेर येतो. कलाला घेऊन बाहेर आल्यावरती तो एका ठिकाणी तिला बसवतो आणि खरे खरे भानावरती ये, खरे भानावरती ये. पण कला काही भानावर यायला तयार नसते, कारण आपलं जळणारं दुकान बघून कलाचा पूर्णपणे आत्मविश्वास पूर्ण ढासळलेला असतो आणि फक्त एकटक जळणाऱ्या दुकानाकडे ती पाहत असते.
आता हे सगळं होत असताना तिला आता काजू, सोहम, अद्वैत सगळेजण सावराला सांगत असतात, खरे भानावरती ये, तू काहीतरी बोल, कारण कलाला जो धक्का बसलेला असतो तो धक्का खूप जबरदस्त असतो आणि या सगळ्यामध्ये कला भानावर यायला तयारच नसते. दुकान जळते, जगदंबा भांडार जळते, जगदंबा भांडार जळते असं म्हणत ती अद्वैतला गच्च मिठी मारते. इकडे आता संगीताला ऊर भरून येतं, कले भानावरती ये, सगळं दुकान आगीच्या लोळामध्ये असतं. कला अद्वैतला मिठी मारते. अद्वैत म्हणतो, तू वाचलेस ना, दुकान सुद्धा उभं होईल नव्याने. संगीता म्हणते, कसं होईल? हे दुकान म्हणजे आमच्या अख्ख्या इतक्या वर्षाच्या संसाराची साक्ष होतं. लग्न करून आले तेव्हा या दुकानामध्येच मी नवी नवरी म्हणून आले होते. लग्न करून झाल्यावरती या दुकानाच्या साक्षीनेच आमचा संसार उभा राहिला. हे दुकान आमचा संसार वाढवत होतं, फुलवत होतो. या तीन मुलींची शिक्षण, तीन मुलींचं संगोपन या दुकानाच्या ह्याच्यावरती केलं. दुकानासोबत आमच्या खूप भावना जळल्यात. आज आमच्या सगळ्या भावना जळून खाक झालेल्या आहेत, कारण दुकान आमचं जळलंय. कसं या भावना परत येतील, कसे आमचे हे संमिश्र भाव परत येतील? सगळं सगळं जळून खाक होताना कसं बघायचं आणि याच्यातून आम्ही कशी उभारी धरायची? इकडे काजल रडत असते, तिकडे कला रडत असते, संगीता रडत असते. अद्वैत आता इकडे कलाला आणि संगीताला शांत राहत असतो, करत असतो. तोपर्यंत इकडे आता सोहम येतो आणि काजल तू रडू नकोस, तू या घराचा आधारस्तंभ आहेस. तू जर का अशी रडत बसलीस तर या सगळ्यांनी कुणाकडे बघायचं? तू मुळात रडू नको, तू तुझं रडणं थांबव आणि या सगळ्यांना आधार दे. तुझ्यासारखी स्ट्रॉंग मुलगी जर का रडली तर या घराला आधार कोण देणार आहे? त्यामुळे तुला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, तुला या घराला आधार दिला पाहिजे असं म्हणत इकडे आता सोहम तिला समजवत असतो आणि त्यावरती संगीता म्हणते, कसं उभारी धरायची आहे? हे हे आमचं घर घर होतं, हे आमचं दुसरं घर होतं आणि याचे साक्षीदार आम्ही सगळे होतो आणि आज आमच्या साक्षीने आमच्याच या दुकानाला आग लावण्यात आलेली आहे असं म्हणत संगीता खूपच हायपर होते. ती स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असते पण तिला स्वतःला सावरताच येत नसतं. अद्वैत म्हणतो, तुम्ही सावरा, सगळ्यांनी सावरा, दुकान परत येईल, पण या सगळ्यामध्ये तुम्ही सगळेजण जर सावरला नाहीत तर कसं काय आपण उभं राहायचं आहे? त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी स्वतःला सावरा आणि शांत व्हा. खरे तू पहिली शांत हो, जोपर्यंत तू शांत होत नाहीस तुझे घरचे शांत होणार नाहीत असं म्हणत अद्वैत कलाला भानावर आणत असतो. कला इकडे भानावरती तर येते, अद्वैतने आपल्याला वाचवलं हे तर तिला समजतं, पण इकडे घडलेली एक गोष्ट अजून भयानक असते. कारण कला आता म्हणते की अंबाबाईचा फोटो आत राहिलाय, मला अंबाबाईचा फोटो पाहिजे. आता मात्र कलाला तर अद्वैतने वाचवलेलं असतं, पण अंबाबाईचा फोटो आतमध्ये राहिल्यामुळे कलाची हतबलता बघून अद्वैतला खूपच वाईट वाटतं आणि तो म्हणतो, खरे थांब जरा. यावरती कला म्हणते, अंबाबाईचा फोटो पाहिजे, अंबाबाईचा फोटो पाहिजे, कारण तिच्या जगदंबा भांडारामध्ये असलेल्या जगदंबा आईचा फोटो आता तिला तो हवे असतो, जो फोटो अद्वैत तिला वाचवताना तिकडेच राहिलेला असतो. मग अद्वैत पुढचा मागचा कोणताच विचार करत नाहीये, जगदंबाईचा फोटो आणण्यासाठी तो आत येतो. कलाच्या या मागणीपुढे अद्वैत पूर्णपणे आता मात्र आपले गुडघे टेकतो आणि आता तो फोटो आणण्यासाठी आत येतो. तो फोटो घेण्यासाठी अद्वैत आत येतो, तो फोटो घेतो. पण या सगळ्यामध्ये अद्वैतला असतो अस्थमा आणि त्या धुराच्या आगीमध्ये अद्वैत दुसऱ्यांदा जात असतो आणि त्यामुळे त्याचा अस्थमा बळावतो, त्याला आता श्वास घ्यायला त्रास होतो. फोटो घेऊन कसाबसा अद्वैत बाहेर येतो. अद्वैत बाहेर आल्यावरती त्याचा श्वास कोंडतो, त्याला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. त्यावरती आता इकडे कला सांगते, सोहम गाडीमध्ये त्याचा न पंप असेल तो पंप घेऊन ये असं म्हटल्यावरती सोहम गाडीत जातो, पण गाडीतला पंप संपलेला असतो. आता इकडे कला अद्वैतला तो पंप देऊन त्याला श्वास घ्यायला सांगते, पण पंप संपलेला असल्यामुळे की तेव्हा अस्थमाचं त्यातलं औषध संपलेलं असल्यामुळे कला सांगते गाडी काढ, गाडी काढ सोहम, आपण याला हॉस्पिटलमध्ये नेऊया. सोहम गाडी काढायला तो गाडीचा टायर पंक्चर असतो. कलाला काय करावं कळत नसतं, काय करू काय करू. कला आता रिक्षा बोलवते. रिक्षा बोलवून अद्वैतला रिक्षात बसवते आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. सोहम मागे बाईकवरती येत असतो. कला अद्वैतला घेऊन निघते आणि ती अद्वैतला चांदेकर श्वास घे, चांदेकर श्वास घे असं सांगत असते. अद्वैतचा श्वास घुसमटलेला असतो. कलासाठी अद्वैतने दिलेलं बलिदान या सगळ्यामुळे अद्वैत कला यांच्यामध्ये आता मात्र एक गोड नातं निर्माण होणार का हे पाहणं रंजक ठरणार.